नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता जो काही जून महिन्याचा हप्ता आहे तो आता 2 ते 3 दिवसामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये हा वितरित केला जाणार आहे आणि याचा जो काही GR आहे, जो काही निधी आहे तो वितरित करण्याकरता मान्यता देण्यात आलेली आहे. तर यामध्ये जो काही GR आहे त्या GRमध्ये काय सांगण्यात आलेले आहे या ठिकाणी आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून महिला व बालविकास विभागाअंतर्गत 30 जून 2025 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा, सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक 1 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे आणि सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी इतका निधी हा सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास आता शासनाकडून मान्यता देण्यात येत आहे. तर सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. तर ज्या काही लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता आहे तो हप्ता आता 2 ते 3 दिवसामध्ये हा लाडक्या बहिणींच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हा वितरित केला जाणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.